काय दिलंय बनवायला सिद्धी तुझ्याकडं? गौरांशने काय बनवायला दिलंय? मुंडी बनवायला दिलंय. गौरांश, काय दिलं हो सिद्धीकडं बनवायला? नीट सांग.
नाही.
सिद्धी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, छान अशी सुरुवात झालेली आहे. बेड वगैरे आवरून झालेलं आणि आज लावलेले आहे साडी. एक दिवस साडी, एक दिवस ड्रेस, कधीतरी लावलाच पाहिजे. आता मला अजून गजरा घालायचा आहे. मी त्या दिवशी सोमवारी मंदिरात गेलेलो, तर तिथं शंकराच्या पिंडीवर ठेवलेला होता. मला खूप आवडतो असा घ्यायला, म्हणून मी घेतला आणि त्या दिवशी थोडासाच घातला, काल काय घातला नाही. तर आज आता घालते आणि बाकीची कामं आहेत त्यावर घेते. पूजा वगैरे छान झाले. हे सुद्धा गेले कामाला सकाळी 8:30 वाजता. गौरांशसुद्धा उठला, हॉलमध्ये थोडीशी झोप काढली आणि परत उठला आता. आता वाजले ते म्हणजे 9:30 आणि अजून आई काय उठल्याच नाहीत. <clears throat> हां, त्या उठतील तेव्हा त्या मंदिरात जातील. तोपर्यंत मी
नाही, तुम्हाला बोलते ना तर लसूण घेतलेला.
थांब जरा, थांब जरा. तोपर्यंत मी आता थोडीशी भांडी झाली ती झाडू लादी पुसायचेच. काल बाहेर गेले तर लादी पुसायलाच नाही भेटली, म्हणून लादी पुसायचे आणि कपडे धुवायचे आहेत. आणि ही साडी जी मी दाखवलेली तिला आज पावडर टाकण्याचा आज मुहूर्त आहे आणि 2 फॉलसुद्धा बसवायचे आहेत मला साडीला. तर म्हणून पटापट पटापट आवरायचा प्रयत्न करेल मी. तर चला, गौरांश उठलेला आहे. गौरांश, गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल. गौरांच्या घामोळ्या बहुतेक गेल्यात. हिमालयाची पावडर लावले, गेल्या घामोळ्या. आणि थोडीशी गरमी थोडीशी कमी झाली. रात्री लागली गरमी जरा, पण थोडी एवढीशी अशी कमी वाटते जरा. पण घामोळ्या पुऱ्या गेल्या. काल पावडर लावली ना,
इकडं.
नाही गेल्या त्या. आज जराशी लावली ना की जाणार. पण आता गुड मॉर्निंग तर बोल.
नाही.
हां,
मला समुद्रामध्ये आता डुबवा, मग मी पाहून पाहून तिकडे जाणार.
हां.
मग मला काढा आतमध्ये, पाहून पाहून मला आतमध्ये काढा, मग घामोळ्या जातील. डुबणार नाही एक पण छान.
डुबणार नाही. तुला येत आहे का पोहता? डुबणार नाही.
हा,
पोहता येते तुला?
सुपरमॅनने शिकवलंय.
सुपरमॅन शिकवलंय काय? याच्या डोक्यात ना सुपरमॅन घुसलेला आहे. हा, मी मस्त चहा पिला, ब्रेड खाल्ला. आता तुला अंड ब्रेड देऊ बनवून?
नाही तर आपलं फार्म हाऊसला न्या, मोठा चमकूल बनवा.
बाबांना सांग जा.
मग त्याच्यामध्ये मी डुबकी मारे.
हा.
त्याच्यामध्ये येते ना.
हा.
हा.
मग आता तू तू काय, मी काय म्हणते ते ये देऊ का बनवून तुला? अंड ब्रेड बनवून देऊ का?
नाही आवडत.
नाही आवडत तुला? आवडतंय काय? आवडत नाही, फक्त असं भरवलं ना की संपतं ते. फक्त भरवायला पाहिजे, स्वतःच्या हाताने खायला नको.
ते ना, लाईटवाला बोल.
हा? देते, उठ तू, तू उठ. ते ते खेळ जा तू. ते बिल्डिंग काल बनवत होता ना, एरोप्लेन बिल्डिंग छान बनवतो तू.
मला दे ना.
देते मी, उठ तू. चादर खराब नको करू. मी हे केले, नीट केले आता.
आता उठलो.
हा, उठलो आता.
आता दे.
आता देते. गौरांचे अंघोळ झाले, आता त्याला नाश्ता देते. त्याला आधीपासून झाले माझे कपडे राहिले धुवायचे. तर अंड ब्रेड असं डुबवून त्याला ते देते, म्हणजे तो नाश्ता करेल. आणि इथं घेतलेला आहे मी नाश्ता करायला, म्हणजे नाश्त्याचं बनवायला गौरांसाठी. इकडं चहासुद्धा माझा झालेला. तर गौरांची आंघोळ झालेली नव्हती झाली वाटतं, तेव्हा मी त्याला नाश्ता द्यायला ब्रेड होते, मग काय देऊ काय देऊ म्हणून मग ब्रेड होते, तर अंड्यात अंडं फोडलं, त्याच्यात मीठ टाकलं, मिक्स केलं आणि मग त्याच्यात ब्रेड बुडवून तेल टाकून मग त्याच्यात ते टाकलं. तर असं खायलासुद्धा छान लागतं. पण त्याची एवढी नाटके असतात ना गौरांची नाश्ता करायला, लयच लय म्हणजे लय नाश्ता काय जेवायला पण नाटके असतात. जेव्हा असं आपण स्वतः हाताने भरवू ना तेव्हा त्याचं सगळं संपतं ताटातलं. ते ब्रेड आता मी बनवायला घेतले आहेत, पण दिले तेव्हा त्यांनी कसं ओरडून ओरडून म्हणजे तेव्हा ते संपवलेत त्याने. तर असं करतो हा नाश्ता करायला. आणि त्याच्यानंतर याला झाले तर मग मलासुद्धा चट आली, म्हणून माझ्यासाठी सुद्धा मी नंतर बनवले, तर ते व्हिडिओ नाही केले मी, फक्त याला बनवले तेवढे व्हिडिओ केली. तर मस्त सकाळचा नाश्ता करायचा आणि चहा प्यायचा आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. कारण आपलं लेडीजचं कसं असतंय, काम काम काम, मग आपण नाश्ता करायचा विसरतो. म्हणून सकाळचा नाश्ता जरूर करा. काय दिलंय बनवायला सिद्धी तुझ्याकडं? गौरांशने काय बनवायला दिलंय? मुंडी बनवायला दिलंय. गौरांश काय दिलं हो सिद्धीकडं बनवायला?
पंदुली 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 पंदुली.
नीट सांग.
नाही. हा.
सिद्धीला येतं का मुंडी बनवता? बनवली बघ.
आता अजून काय बनवू? तंदुरी चिकन.
अरे बाबा, अरे बाबा, तंदुरी चिकन फ्राईड राईस येते का सिद्धी तुला?
हा, येतंय मी बनवायला.
काय खेळ चाललाय! तंदुरी चिकन बनव. जेवून झालंय दोघांचं मस्त. तंदुरी चिकन फ्राईड राईस बनव बोलतोय. सिद्धी बनवते तंदुरी चिकन.
तंदुरी चिकन फ्राय.
धर.
अजून नाही. हे का? बनव. मला काय.
तर ना याच्यामध्ये ना माझा व्लॉगच होत नाही नीट, काय शूट नाही, काय नाही. सकाळी केलं शूट तेवढंच, त्या भाकरी केल्या दुपारी. त्यानंतर काय फ्रेश झाले आणि गौरांग सायकल चालवत होता, तिथं गेलो. तिथं गेला टाईम. आता वाजले ते म्हणजे 7:45. आणि ही साडी धुतली मी तर एकदम मस्त चकाचक निघाली, बघू शकता. आता हिला देते इस्त्रीला आणि कपडासुद्धा आणायचा आहे मला दुपारी. तशी मी एक फॉल बसवून घेतले. आता थोडं मग थोडंसं जेवते आणि मग फॉल बसवायला ती पण घेते. एकच राहिले साडी आता. ब्लाऊजसुद्धा कट करायचं, तो क्लासमध्येच जाऊन करेल मी. तर असं काय आहे, तर त्याच्यामुळे मला व्लॉगच शूट करायला भेटला नाही, काहीच नाही. म्हणजे कालसुद्धा, कालच्या ह्याच्यात पण काही नाही केला आणि आजच्या ह्याच्यात पण नसतील जास्त क्लिप. Sorry, sorry, sorry. जो कोणी एकदम आतुरतेने आणि आवडीने बघते व्लॉग त्यांच्यासाठी. शूटच नाही करायला भेटत, काय करू. चला, जेवढं झालं आहे तेवढं. आता मग त्या दिवशीसारखा आजचा व्लॉग उद्याच्या ह्याच्यात ॲड करेल मी, असं काहीतरी बघू. आता क्लिप बघेल तेव्हा मला समजेल किती झालेत व्हिडिओ आणि किती नाही ते. तर पहिला ही आता इस्त्रीला देऊन येते आणि मग भेटते.